काय नाव आपलं?
सागर नाळे.
आज कुणाला घेऊन आलाय?
भारतला घेऊन आलो.
कोणत्या गावचं हो?
करावागज.
कुठं आले?
करावागज, बारामतीपासून एक 10 किलोमीटर पुढे अंतर आहे.
म्हणजे जवळच आहे मैदान.
जवळच आहे.
गलठी झालेला आहे इथं. गुलाल झालाय का इथं?
हो, गुलाल झालेले आहेत.
कुठं?
बोरला एक झालाय, करावागजला झालाय.
दुई खांदे.
हा, दुई खांदी.
आज कसं काय नियोजन केले, कोणासोबत आहे?
आज बोरचाच बैल आहे. ज्या बैला बरोबर गुलाल झाला तोच बैल आहे.
काय नाव?
बैलाचं?
हा.
मास्तर.
तुमच्या इथलाच आहे का?
नाही, बोरचा आहे.
तिकडचं आहे का?
हो, तिकडला आहे.
किती वेळा गाडी पळाली?
ही गाडी 3-4 वेळा पळालेली आहे.
मग चांगलं स्पीड आहे गाडीला.
हा, गाडीला चांगलं स्पीड आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
रोहन मोरे.
आज कुणाला घेऊन आलाय?
चपळ्या.
काय नाव आहे म्हणला?
चपळ्या चपळ्या.
चपळे. कोणत्या गावचं?
नाशिक.
लांबून आलाय. कधी निघाला होता?
काल.
काल निघाला होता.
हो.
ह्याची इकडे बाय मैदान झालेत का हो?
नाही नाही, पहिलंच मैदान आहे.
आजचं पहिलंच मैदान आहे.
हो.
दुसरं आहे?
चौसा आहे.
चौथा झालाय. आज कसं काय नियोजन आहे, कोणासोबत आहे आज?
वजीर सोबत.
तात्यांच्या?
नाही नाही, आमच्या इकडचाच आहे.
तिकडचं आहे का? शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
हो.
नमस्कार.
काय नाव आपलं?
बाबू ड्रायव्हर.
आज कुणाला घेऊन आलाय?
वजीर.
कोणत्या गावचं हो?
शिर्डी.
नाशिकचा.
हा.
किती मैदान आहे इकडचं का पहिलंच आहे?
आज पहिल्यांदाच आणलं. म्हणजे पहिला तो इकडचाच आहे, पण आम्ही पहिल्यांदाच आणला, आमची नवीन खरेदी.
पहिल्यांदाच आहे? होय. आज कसं कुणासोबत नियोजन आहे?
आहे ना, कपडे.
त्याच्यासोबत आहे.
हो.
गाडी पाहिली का हो? का पहिल्यांदाच नियोजन?
पहिल्यांदाच आणलं.
पहिल्यांदाच आहे. कोणत्या खांदे पोहतो?
दोन्ही गाडी.
दोन्ही खांदे.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
नमस्कार.
काय नाव आपलं?
संजय कोळपे.
आज कुणाला घेऊन आलाय? काय नाव आहे?
पक्षा.
ह्याचा पक्ष आहे.
त्याचं नाव पक्ष आहे, याचं नाव टायगर आहे, याचं नाव सर्जे.
होय. आज कसं नियोजन आहे, कुणासोबत आहे ते?
हा, तीन घेऊन आलो. घरचीच गाडी पळणार आहे.
तिन्ही?
म्हणजे हे सर्जाची आणि पक्षाची गाडी पळणार आहे आणि ह्याला दुसरं बैल आहे ना का.
आणि त्याची? होय. कुठल्या गावचे तो?
आणि सांगा ना.
हा.
टाकळे भीमा.
कुठे आले?
दौंड तालुका, राहू राहू पिंपळगाव.
होय, लांबून आलाय.
लांबून आले.
किती मैदान झाले तुझे?
मैदानात आहे, तिसरं मैदान आहे आमचं.
होय.
हो.
चांगले आहे पहिलं.
हां.
गटपास झालाय?
गटपास आहे ना पक्षा.
इकडं.
हां.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
ठीक आहे, धन्यवाद.
Good morning. काय आज मैदान आपला सातारा एक्सप्रेस बलमाबर मथुर आहे, कसं वाटतंय, काय सांगा? म्हणजे खूप दिवसांना जोडी पळणार आहे ही.
हो, भरपूर दिवसांनी. पहिल्यांदा जेव्हा आपण घाटावरती आलो होतो तेव्हा हीच गाडी पळाली होती, मथुर आणि बलमा.
हा. हा.
आता पुन्हा एकदा तेच नियोजन आहे, बघूया कशी गाडी पळते. तेव्हा तर खूप छान पळाली होती आणि आताही छानच पळेल अशी आशा आहे आपल्याला.
हा. हा. आजचं मैदानबद्दल काय सांगाल? कारण फाटी पण एकदम मस्त आहेत. कशी वाटतंय, कशी पळेल गाडी आज, काय सांगाल?
आजच्या आयोजकांचा नाद नाही करायचा.
हा.
संपूर्ण म्हणजे आता आपण एवढ्या ठिकाणी फिरतोय शर्यतींसाठी, पण आजचं आयोजन काय वेगळंच आहे आणि अतिशय सुंदर असं नियोजन आयोजन केलेलं आहे.
हा. हा. मथुर इकडेच होता ना?
हो, मथुर इथं बारामतीलाच होता.
नक्कीच आज नक्कीच मथुर आपला बिंजोडचा बादशाह मथुर आणि सातारा एक्सप्रेस बलमा बलमा पळणार आहे.
मला वाटतं मागच्या वर्षी म्हणजे किती
नाही, 2 वर्ष आधी पळाले.
म्हणजे पहिल्यांदा ज्यावेळी मथुर घाटावर पळाला होता त्यावेळी बाईंनी सांगितलं होतं की मथुर बरोबर बलमा पळाला होता आणि त्यानंतर आज पळते. नक्कीच पब्लिकच्या मनातली जोडी आहे ही, 100% आज गुलाल कर हीच तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
बिनजोडचा बादशाह राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा मथुर आजच्या कटफळ मैदानात दाखल झालाय बघा.
मित्रांनो, बिनजोडचा बादशाह मथुर देखील कटफळच्या मैदानात
मथुर मैदानात दाखल झाला की पब्लिक बघा.
पूर्ण तयारीत आला आहे.
बिनजोडचा बादशाह मथुर आजच्या कटफळ मैदानात दाखल झालाय बघा आणि आज बलमा सोबत आहे.
तिकडे एक दोघं या, तिकडे एक दोघं या.
काय नाव आपलं?
मोरे मयूर मध्ये.
आज कोणाला घेऊन आलाय?
भारतला फलटण.
कोणत्या गावचा?
फलटणचा.
फलटणचा.
हा.
आज कसं काय नियोजन आहे?
हा, ते शेटला माहिती आहे.
त्यांनी केले का?
हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
काय नाव आपलं?
शुभम दिवेकर.
आज कुणाला घेऊन आलाय?
ब्रह्मा.
कोणत्या गावचा हो?
वरवंड.
आज कसं काय नियोजन आहे? कोणासोबत आहे?
आज अक्षय भैया तुपे हडपसरकरांचा महबूब.
महबूब सोबत आहे.
हो.
चांगलं नियोजन आहे आज. फाट्या कशी येते? फाट्या बघून आला आज.
फाटे एक नंबर फाटे, महाराष्ट्रात एक नंबर.
चांगलं नियोजन आहे आज. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद दादा.
कटफळच्या मैदानात दाखल झाला. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
संकेत लावण.
छोटा बकासूर. बघा मित्रांनो, सेम बकासूरचा कॉपी दिसतोय हा. कुठून आलाय आपण?
सावळवरून.
कुठं?
सावळ.
सावळ. बघू शकता मित्रांनो. कुणा बरं आज? कुणा बरं आज?
सारख्या संघ.
सर, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
नमस्कार.
लय दिवसाना वडगावात दिसला होता.
हा.
गोल्डन आणलाय आहे का नाही?
गोल्डन.
गोल्डन. अजून कोणाला आणलाय?
बादल.
बादल.
हा.
आज कसं काय नियोजन आहे? हीच गाडी आहे कायम तुमची, हीच गाडी असते कायम म्हणलं, हीच गाडी असते.
हा. काय म्हणजे गाड्या काय पायरा होत नाही त्या.
गट काढती गाडी. होय.
हा.
गोल्डन आहे आज फॉर्म मध्ये.
हा.
हीच गाडी पावता गट पास करती गाडी आहे. फक्त सीमेला काही टाकाय टाकीत होत आहे तुमची.
घरची गाडी होती थोडा, आज तर कड लागतोय.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.